ते निधी कधी मिळेल काय मिळेल तो नंतरचा भाग आहे, पण आपल्या आपल्या हातात आहे ते आपल्या आपण करून घेऊ.
हो सर.
काही एक कोटी रुपये जाऊ नाही तर दहा कोटी राहू. तिन्ही तालुक्यात आपण सांगितले तुम्ही शेतरस्ते तालुक्यातले आपले मतदारसंघातले आपण आपले रस्ते चालू केले. नुसतं कोणीतरी यायचं बोंबलत फिरायचं, पाणी गेलंय का शेतात, कुठं नदीत गेले का, पिकात गेले का, आणि बघायचं आणि गुपचूप निघून जायचं तुमचा चहा पिऊन. ही माझी अवलाद नाही. बोंबलत फिरायचं, पाणी गेलंय का शेतात, कुठं नदीत गेले का, पिकात गेले का, आणि बघायचं आणि गुपचूप निघून जायचं तुमचा चहा पिऊन. ही माझी अवलाद नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके.
खूप असं.
तुम्हीच आता कोणी ताना साहेबाला बोलते की मी.
कोणाला
ताना साहेबाला होय.
बोलताव का? काय म्हणतो?
हे काय आम्हाला रस्ता करून द्या, आम्हाला लय परिस्थिती आमची अवघड आहे इथं.
हम्म.
पडण मी वाटणी जायचं यायचं कसं जायचं यायचं.
कोणते तानाजी साहेब?
कोणचं तिकडलं वरलं.
अहो लोक तर म्हणाले ते सावंत साहेब इकडे येत नाहीत म्हणून.
ए शंभर टक्के येणार, आमचा विश्वास आहे त्याच्यावर.
अहो इकडे. नमस्कार, TODAY SAMACHAR news मध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी तुम्हाला वेगळे विषय वेगळे चर्चा दाखवतोय. मी आता परांडा तालुक्यातल्या निजामजवळा ते इकडे येणेगाव जाणाऱ्या रस्त्यावर आहे. आता हे बघा, हे रस्ता कसा झाला बघा, रस्त्याची परिस्थिती कशी आहे. या भागाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत. ते महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री होते ते आणि पालकमंत्री सुद्धा होते या जिल्ह्याचे ते. त्यांच्या मतदारसंघातल्या रस्त्याची अवस्था कशी झाली बघा हे बघा. आता हे आम्ही इकडे जात असताना त्यांचे कार्यकर्ते पण पलीकडे थांबलेले आहेत, तिकडे तिकडे पण जाणार आहे मी. पण सुरुवातीला रस्त्याची अवस्था कशी झाली बघा, इथून चालता येत नाही लोकांना चालता, असा भयानक खराब रस्ता झालाय. आणि आणि ही जी परिस्थिती जी आहे ती त्यांच्या मतदारसंघातल्या निजामजवळा गावापासून येणेगाव जाणाऱ्या रस्त्यावर झालेली आहे. इथं सायकल सुद्धा नेता येत नाही शेतकऱ्याला, पलीकडे जाता येत नाही, इकडून तिकडे दोन्ही गावाचा जो रस्ता आहे या रस्त्यामुळं आता एक आजीची सुद्धा प्रतिक्रिया दाखवणार दाखवलेली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. त्या आजी सुद्धा तिकडून एक येतात. नेमकं काय परिस्थिती आहे, कशी रस्त्याची परिस्थिती झालेली आहे. मामा कुठले तुम्ही?
जवळा.
बरं.
हा, निजाम जवळ ही रस्ता लय येण्या जवळ रस्ता लय खराब आहे. तर तानाजी साहेबांनी एवढा रस्ता करून देण्याची आमची जरा थोडंसं आम्हाला एवढं सहकार्य करावं, कारण बरीच परिस्थिती खराब व्हायला लागली शेतकऱ्याची. शेतकऱ्याला जाता येईना, गाड्या पडायला लागल्या, बाया पोरं पडायला लागली आणि लय दूर अवस्था अशी रस्त्याची झाली की बोलायचं काम नाही. तर त्यातनं आम्हाला एवढं सर सहकार्य करावं साहेबांनी, तानाजी साहेबांनी, एवढीच आमची नम्र विनंती. बाकीचं काय नाही. आमचे समजे गावातले कार्यकर्ते आहेत पुढच्या बाजूला, ते पण बसले, ते मी साईटवर इथं आपल्या वस्तीपाशी वस्तीपासून गाडी सुद्धा मला वळवा येईना हो. तर तेवढंच करा आमच्यावर जरा थोडंसं मेहरबानी करा तानाजी साहेब.
हा अच्छा बघा, इथं शेतकऱ्याचं म्हणणं आहे की या भागाचे जे आमदार आहेत ते आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत आहेत आणि त्यांच्या मतदारसंघातला हा विषय आहे. मी आम्ही या भागामध्ये थोडा पाऊस जास्त झाल्यामुळे इकडं कमी अधिक प्रमाणामध्ये पाऊस झाला आणि त्या पावसाचे पीक पाह म्हणजे पिकं जे आहेत ते पलीकडल्या भागामध्ये तिकडे होतो आम्ही. तर आम्हाला माहिती मिळाली की हे कार्यकर्ते आहेत, हे रस्ता बघण्यासाठी इथं आलेले आहेत.
सावंत गटाचे जे कार्यकर्ते आहेत सावंत साहेबाचे, ते सुद्धा पलीकडे आहेत अशी माहिती मिळाल्यानंतर आम्ही इकडे पोहोचलोय आता. पण रस्त्याची परिस्थिती कशी आहे नेमकं आणि त्यांचं काय म्हणणं आहे, तर शेतकरी पण आलेले आहेत. नेमकं या भागामध्ये खरी परिस्थिती काय आहे आणि लोकांना इथं जनजीवन विस्कळीत झालेलं आहे या भागामध्ये, रस्ता नाही आणि रस्ता नसल्यामुळे इथं जायला यायला सुद्धा येणार नाही. हेच कार्यकर्ते आहेत. इकडे येणे गाव आहे आणि इकडे निजामजवळ आहे. काय मामा काय चाललंय?
काय नाही बघा, हे काय रस्ता असला झालाय, काय करावं, चला चला ना काय होईना, चला ना काय होईना.
या. हम्म. काय नाव आहे तुमचं? हं?
हा हे काय रस्ता असलाय हो, कसं जाय यायचं माणसाने, हा जायचं येत नाही ना.
काय नाव आहे तुमचं?
सुभाष तुकाराम माळे.
बरं. कोण्या गावचे तुम्ही?
हम्म वाघ जवळ.
ह्याच्या आधी कधी कसा होता रस्ता ही?
ह्याच्या आधी बी पाऊस नव्हता तोर होता ना चांगला, आता पावसाच्या वेळेने असं झालं.
मग आता पलीकडे जायचं म्हणलं, तिकडून इकडे यायचं म्हणलं तर कसं जाते लोक?
हे काय असंच जातोय ना बेजारी करीत, मग काय तर असंच होतंय.
मोटरसायकल बी जाता येत नाही पलीकडे.
नाही नाही जाताच येत नाही, जाताच येत नाही, चालतच.
हा.
हे काय हो हो.
हम्म. होय मामा बोला.
हा
मग कुणी द्यायला पाहिजे रस्ता करून आता ही?
आता बघा आता कोण.
करून द्यावा रस्ता हे आमदार साहेबांनी द्यायला पाहिजे करून.
हा?
आता बाकीचं सगळं दिलं त्यांनी, पाणी दिले, डिपो दिला लाईटचा, अं, सावंत साहेब आहेत.
कोण काय दिलंय? कोणते आमदार आहे तिकडं? हा. त्यांनी कसा द्यायचा?
आता एवढा एवढा रस्ता करून द्यावा त्यांनी. आता हे पावसामुळे झाला रस्ता जास्त खराब.
हम्म.
हा, आणि मुरुम बी टाकला होता मध्ये, कुठं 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 पडला, कमी जास्त झाला.
ते सावंत साहेब आलेच नाहीत की इकडे मतदारसंघात कधी?
नाही, त्यांनी टाकला होता, त्यांची माणसं कार्यकर्ते कोण आले त्यांनी टाकला होता ती, पण सगळीकडे टाकला नाही, असं खड्डे खड्डे बुजत गेले फक्त.
हम्म. हम्म.
आणि जास्त पाऊस झाल्यामुळे आता वाहनं जाते येते, त्यामुळे माणसाला कसलं जायला येत नाही.
त्यांनी तर शेतातले रस्ते ते भरपूर टाकलेत की या भागामध्ये तरी.
थोडे कुठे दोनशे तीनशे किलोमीटर हे राहिलंय
काय म्हणले?
ही राहिलाय चितपूर रोड घेतलाय कडून, ही जवळ रस्ता राहिलाय, येणेगाव रस्ता रोड आहे.
हा. हम्म.
आता ह्या रस्त्यावर काम
हम्म.
इथं अंगणवाडी, जिल्हा परिषद शाळा चौथीपर्यंत आहेत.
हम्म.
इथं लेकरं जाता येत नाही, तर घरी बसून आहेत.
हम्म.
कसं जायचं तुम्ही सांगा की? गाडी चलत नाही, वाहन चलत नाही, काय जात नाही.
हम्म.
पेशंट न्यायचं तर लय अवघड पडतं.
गुडघीचा रस्ता इथं खवखोल झालेला आहे.
हम्म.
कसं जायचं मग सांगा की?
मग काय मागणी आहे तुमच्या आता?
रस्ता करून देणं काय म्हणत आहे?
कोणी द्यायचा पण?
कोणी जे कार्यकर्ता कोणताही असेल ते येतील, त्यांचं ते सहकार्य करू आपण.
आमदार साहेबांनी द्यावं करून, चालू आमदार साहेब आहेत त्यांनाच मागता येतं ना, आता दुसरं कोणाला मागणार?
हा काय म्हणले?
चालू आमदार साहेब आहेत ना, त्यांनी द्यायला पहिले बी, पण आता बी त्यांनी द्यावं, आमची इच्छा आहे अशी.
हम्म.
हा,
बर. बघा इथं रस्त्याची परिस्थिती. होय, कुठे आहेत लेकरं का शाळेला? कुठले लेकरं जातात?
शाळा
कुठल्या कुठल्या शाळेला जाते तिथून?
इथं लेकर जवळ्याला.
इथून चालत जातात.
हा, चलत जातात.
हा.
लय परिस्थिती बिकट आहे सध्या इथली.
हम्म.
आणि म्हणजे चिक पाऊस तर अजून तर जास्त पडला का मग तर काहीच खरंच नाही इकडून जायचं, हं, जाताच येता येत नाही.
हम्म. अच्छा.
तेवढं साहेबाला विनंती आहे आमची, सावंत साहेबाला, की आम्हाला एवढा रस्त्याची जरा सोय करून द्या, जास्त गरजेचं आहे.
कुठल्या साहेबाला? हम्म.
आणि येणेगावचं आम्हाला सगळं बाजार बिजार सगळं येणेगावसाठी जवळ्याला आहे. येण्या जाण्याची फार अडचण आहे. म्हाताऱ्या म- म्हाताऱ्या माणसाला हे ते यायला जायला रस्ता बरोबर नाही.
हम्म.
मग तेवढं आम्हाला काळजी तेवढं पूर्व करून द्यावा सावंत साहेबांनी.
हम्म.
कुठं काय नाव आहे तुमचं?
सुमन. सुमन.
पूर्ण को- को- कोण्या गावचे हो तुम्ही?
इथलंच आहे, जवळ्यातलंच आहे, पर वस्तीवर राहतोय आम्ही.
होय. अं, कुठल्या वस्तीवर राहता?
हे काय इथं चांगली वस्ती आहे.
आणि इकडे कुठं चालला होता?
दुगोळ्या औषधानं पेरलंच झालं मला.
कशात?
हे काय पिशवीत आहेत की फाईल.
हा. मग कुठं कुठं गेलता दवाखान्यात? कुठं नीट झालं मग?
तिथं लांबकान डॉक्टरकडे.
आणि आता असल्या रस्त्यात कसं पडचाल की कुठं तर चिखलं तिकडे?
आता काय करावं, गेल्याशी भाग नाही काय.
हं, मग आता
काय जायचं हळूहळू हळूहळू.
मग रस्ता दुरुस्त व्हायला लागतो की नाही कुणी?
हो. करून द्या की मग तुम्हीच आता कोणी ताना साहेबाला बोलते की मी.
कुणाला
ताना साहेबाला.
बोलताव का?
होय.
काय म्हणतो?
हे काय आम्हाला रस्ता करून द्या, आम्हाला लय परिस्थिती आमची अवघड आहे इथं.
हम्म.
पडण मी वाटणी जायचं यायचं, कसं जायचं यायचं.
कोणते तानाजी साहेब?
कोणचं तिकडलं वरलं असतं नाही तर खाल्ला बी हाय आपला, ही हाय वरचा बी.
कुठलं वरचं कुठं असते ते?
नाव असतात कुठं आता आम्हाला कुठं एवढं माहिती का बरं.
हां हां. पण ओळखी दाखवा तुम्ही तानाजी साहेबाला.
ओळखीते मी, बघितलेलं आहे मी.
होय. कधी?
कधी ती वालाडॉन चालू होत्या गाड्या, त्याची लय गाड्या होत्या एकामागे एक एकामागे एक, आणि ते असं रस्ता बघत होतं, ते बघितल्यात नुसतं.
कस कसल्या गाड्या होत्या? हां. त्यांनी दिलेत का रस्ते करून?
तिकडं वालवाडाला दिलेत की.
दिलेत का?
हो.
होय. मग आता इथं आता ही रस्ता त्यांनी करून द्यावा लागतंय का?
मग कोण द्यायचं तर आता काय इलाज आहे त्याला.
हां. आमदार आहे ती आता इकडे.
मग काय तर
हं? हे चप्पल बी ते आता तसंच घ्यायचं घेऊन जायचं तिथपर्यंत.
त्या वाटपतूर गावातल्या बारशेत काय इलाज.
हं. हं, हं. ठीक आहे. काय नाव मामा?
गणपती भीमराव नाईक नवरे.
बरं, कुठून आलो इकडून?
जावळ्याहून आलो आहे.
मग कुठं चालला इकडं?
येणेगावला.
कशाला तिकडे येणे गाव चौक होतो मी.
येणेगाव चौकात राहणार आहे, पण ते आम्हाला अनुदान पडलं होतं, ते उचलायसाठी गेलतो.
बरं. हां.
आधार कार्ड घेऊन गेलतो, आम्ही आलो आहे उचलून.
हं. कसं गेलतो? सायकलवर गेलतो का का गाडीत?
नाही, चलतच जावं लागतं. सायकलवर जायसारखा रस्ता नाही, गाडीवर जायसारखा रस्ता नाही, मग आपलं चलतच चाललो आहे आपलं.
हं, मग कसं जातो? चलतच? हां.
मग घसरत का जायना, पांघरून का भरणार, मग आपलं आलो आहे.
हं. लय त्रास व्हायला किंवा चालायला सुद्धा येत नाही बरोबर इकडून.
आता मग काय करता, आता अडचण येते उद्या लोकांचं देणं आहे घेणं आहे.
हं. हं.
कांदा लावायला लावले आता, आता मे याचा महिना निघलाय.
कोण आहेत आमदार इकडं?
हां, आमदार सावंत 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 तानाजी इथं.
आमदार कोण आहे तिथले? हां.
हां, मग आता का आता त्यांच्या इच्छानं का असेल ते करत्याला, अगर नसेल तर नसलं, आम्ही आता शेतकऱ्यास तर आम्हाला चालावंच लागतंय.
मग तुमची काय मागणी आहे आता?
काय ना, आम्हाला रस्तं चांगलं पाहिजेत आमची मागणी.
कोणी कोणी करून द्यावं रस्ते चांगले वाटते?
आम्हाला सावंत साहेबांनी करून द्यावं लागतं.
देतात का ते रस्ते करून?
याच्यात कवा नाही कवा ते बी रोडवरली रोडवरून हायवेवरनं जातात, वरवाडी मार्के
हां. हं. पण अं, सावंत साहेब करतील का रस्ता ही?
करत्यानं वाटतंय मला बी.
कसं काय?
हे शंभर टक्के खात्री आहे त्यांची, मला शंभर टक्के खात्री.
होय होय, आताच म्हणलं की रस्त्यावर जाते तर खात्री कशावर नाही तुम्हाला?
नाही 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 भेटलं नाही, पण आपले गावाची कामं आपले घरकुलाची ह्याची त्याची केल्यात सावंत साहेबांनी, म्हणून आम्ही आपलं सावंत साहेबाचंच नाव.
तुम्ही भेटला होता का त्यांना? हां, कुणी केल्यात? हां, मग आता हे रस्त्याची रस्त्याची मागणी का केली नाही? मग जाणार का त्यांना रस्त्याकडे? रस्ता नीट
आता नाही जरी जाणार तरी हो आम्हाला जावंच लागतंय, यावंच लागतंय.
अहो तुम्ही त्यांना,
आमची अडचण्याचं बँकेला जायचं म्हणलं की जावळा
अहो सावंत साहेबांना तुम्ही मागणी करणार आहो का नाही ह्या रस्त्याची मग?
करणार आहे आम्ही.
हां, कुठं
ठीक आहे, त्या गावात आल्यावर आता आमचं गाव एवढी एवढीचं खेड
ही येतात का इकडं? पण आता येत नाही, त्यांना निवडून आलं तसं आलीच नाही तर इकडे कशाला येते?
येणार की कवा बी येणार बिचारा, काय शंभर टक्के येणार सावंत साहेब, ए शंभर टक्के येणार, आमचा विश्वास आहे त्याच्यावर.
कसं काय? अहो लोक तर म्हणाले ते सावंत साहेब इकडे येत नाहीत म्हणून. अहो इकडे, अहो इकडे येत नाहीत किती निवडून आलं तसं असं लोक म्हणालेत.
माझा शा शाजी नाईक नवरे आहे की त्याला बघा त्यांना फोनवर अजून आम्हाला फक्त रोड पाहिजे सावंत साहेबांनी, सावंत साहेबांनी.
बरं, मग आता मागणी तुमची काय आता? कुणी करून द्यायला लागतंय? हां, हा मतदारसंघ जो आहे तो डॉक्टर तानाजीराव सावंत यांचा मतदारसंघ आहे. ते या जिल्ह्याचे पहिले पालकमंत्री होते आणि महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री सुद्धा होते आणि त्यांचे पदाधिकारी आलेले आहेत इथं. आता हा विद्यार्थी चाललाय. काय रे, काय नाव आहे?
चैतन्य परशुत्तम वाघमारे.
कुठे जायचं तुला?
मला शाळेत जायचंय.
कसं आता चिखल आहे की खाली दप्तर आहे का याच्यात? होय.
तर हाय, पण आता आमची कुलबस येत नाही, चलत जावं लागतंय दीड किलोमीटर.
हां,
काय मग काय.
दीड किलोमीटर. कुठल्या शाळेत आहे तू?
संत मीरा परांड्याला पाचवीला आहे.
कितवीला आहे? हम्म. मग आता हे रस्ता तर को कसा मग आता कोण करणार आहे काय माहित आहे का?
सरकारला करायला लावायचं न काय.
हम्म. बरं, किती शे किती पोरं आहेत तिथल्या शाळेला तिकडे विद्यार्थी?
चार पाच आहे तर चलत जावं लागतंय सगळ्यांना.
हम्म. आणि पाऊस आल्यावर कसं करतो आपण?
मग काय छत्री पांघरून जावं लागतंय जर्किन घेऊन.
हम्म. होय, बघा विद्यार्थी सुद्धा आला होता इथं. इथं आता कार्यकर्ते आलेले आहेत, त्यांचे कार्यकर्ते आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांचे कार्यकर्ते. बघा बघा इथं आता बघायला आलेत पाहणी करायला. बघू नेमकं आता तुम्ही गाड्या सुद्धा येत नाही तिकडून. आता आम्ही तुम्ही इथं आले होते पण आम्हाला आम्ही पाठीमागून आलो आता की गाडी जात नाही, चालता पण येत नाही, रस्ता पण नाही, असं मोटरसायकलचा तर काही विषयच नाही. आता कसं मग हे?
नाही, रस्त्याची परिस्थिती बघितली आता आम्ही. पावसाचं प्रमाण ह्या वर्षी जास्त असल्यामुळं खरंच ह्या रस्त्याची म्हणजे इथंच नाही तर संपूर्ण मतदारसंघामध्ये रस्त्याची दुरावस्था झालेली आहे. परंतु आदरणीय या मतदारसंघाचे आमदार तानाजीराव सावंत साहेब ह्याच्या अगोदरही ह्या रस्त्यासाठी भरपूर त्यांनी प्रयत्न केले होते, रस्त्यावर मुरुम टाकून दिला होता आणि आता सुद्धा ही बाब त्यांच्या कानावर घातलेली आहे आणि लवकरच या अडचणीच्या रस्त्याला साहेब मार्ग काढतील आणि मुरुम टाकून देतील असं मला खात्री आहे.
पण आता शाळेचा विद्यार्थी तर बंद झाले, रस्ता रस्ताच नाही. आता एक विद्यार्थी म्हणत होता की जायलाच येत नाही, स्कूल बस सुद्धा येत नाही.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे, परंतु आता पाऊस सतत चालू असल्यामुळं आज तरी लगेच मुरुम टाकणं शक्य नाही, परंतु थोडी पावसानं उघडीप द्यावी आणि मग लगेच ह्या कामाला सुरुवात होईल.
अच्छा, पण आमदार साहेब मतदारसंघात आलेच नाहीत ना अजून?
नाही, आमदार साहेब मतदारसंघात न यायचं कारण म्हणजे ते सध्या त्यांची आजारी आहेत आणि त्यांची मोठी एन्जिओग्राफी झाल्यामुळं त्यांना विश्रांतीची गरज होती, पण लवकरच आमदार साहेब मतदारसंघात येतील.
कधी येतील कधी?
एक पुढच्या आठवड्यापासून येण्याची शक्यता आहे.
अच्छा, हो. काय सांगाल आता रस्ता तर खराब झालाय, तुम्ही इथं पाहणी केली, आता आता पुढे काय करणार आपण रस्ता?
आता रस्त्याचं जर पहिलं नियोजन लागणच, पण तुम्ही म्हणलात की आमदार साहेब मतदारसंघात येत नाहीत, बरं बाग हा लोकांचं म्हणणं आहे.
असं लोकांचं म्हणणं आहे.
लोकांचं म्हणणं म्हणजे विरोधकाचं म्हणणं आहे फक्त. सामान्य लोक अजूनही तुम्ही विचारा आमदार साहेबाच्या कामावर नाराज आहेत किंवा कशा, त्यांना अजून विश्वास आहे की रस्ता कोण करणार आहे, त्यांना माहिती फक्त सावंत साहेबच हा रस्ता करू शकते. आता कसं आहे, वाघ अस्वस्थ झाला, थोडा आजारी पडला म्हणून कोल्या कुत्र्यांना सुद्धा वाटायला लागलं की या मतदारसंघाचा राजा मीच आहे काय. त्यामुळे असं कुणी भ्रमात राहू नये. आता एकच सांगतो, आता ह्या इथल्या जवळा गावचे सरपंच असतील, कार्यकर सरपंच असतील, वाघमारे परसू गावारे असतील, सगळ्यांनी फोन केला की ह्या रस्ता शाळा आहे आणि जाता येत नाही. मग आम्ही सगळे सर असतील, अण्णा जाधव असतील, तालुका प्रमुख जयदेव गोपने असतील, सगळी बघायला आलो. आणि ह्या रस्त्याचं काम आता पाऊस जर उघडेलच आणि जरी काम करता येत असेल आपण लगेच करू. आता साहेबाला फोन लावू आणि शेतकऱ्याच्या वेळेत आम्ही तुम्हाला लगेच सांगतो या रस्त्याची गरज आहे.
फोन उचलतील का ते?
हा फोन लावतो मी, उचलतात का नाही ते तुम्ही बघा.
फोन उचलतील?
हो साहेब,
हा
थांबा थांबा थांबा, फोन लावूया.
नाही तुमचा जे विषय आहे का आमदार साहेब, मग एक मिनिट त्यांचा फोन लागत सर.
थांबा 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 थांबा,
आता
हॅलो,
साहेब राहुल आहे
हा राहुल बोल.
काय नाही, ते जवळ्यात आलतो, आपले सरपंच यांनी फोन केला सगळ्याला. काय रस्ता एक वस्तीचा एवढा खराब झाला का नाही, शाळेतली मुलं येते तिथं येणे गाव रस्ता.
बर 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 हा हा
आता तिथं आपल्याला अर्जंट मध्ये साहेब रस्ता जसं आपण इलेक्शनच्या टायमात केलं का तसं व्यवस्था करावं लागणार आहे साहेब.
होय होय बर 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 बर
पाठीमागं.
चालेल. किती आहे?
एक दोन अडीच किलोमीटर आहे साहेब शक्यतो.
बर, आता काय करा, आपण तर आता परवा दिवशी सगळ्यांना पदाधिकाऱ्यांना बोलून सांगितलं होतं, लगात तब्येतीमुळे मला हलता येत नाही म्हणा, पण तरी सुद्धा सगळ्याला मिटिंग घेऊन सांगितलंय.
हा हा
जसं इलेक्शनच्या तोंडापुरतं केलं असं आपल्याला करायचं नाही, आपण जनतेशी निगडीत आहे.
बरोबर साहेब.
लक्षात, शासनाकडे पैसे असो नसो, शासन देऊ ना देऊ, लक्षात.
हा हा
मागच्या वेळी सुद्धा राहिलेले रस्ते ना आता सुद्धा जिथं जिथं शेतकऱ्यांना अडचण आहे त्या पुन्हा डबल का काम करायचं होईना, पण त्या सगळ्या शेतकऱ्यांचे शेत रस्ते वस्ती रस्ते पावसाची बिरबीर थांबली की चालू करा, लक्षात, अर्जंट.
बरोबर. हा येस साहेब. हो
मग तिथं दोन नाळ्या टाकायच्या असल्या, काय करायचं असलं ते इमिजिएट टाकून घ्यायचं, कारण लेकरं बाळ शाळेला जाताना सगळं गुडघाभर चिखलातनं जात आहेत.
हो हो बरोबर साहेब, तशीच परिस्थिती.
ठीक आहे, ते अर्जंट करून घ्या.
हा
आणि सगळ्या तहसीलदारांना मी कल्पना दिली की सगळ्या ह्याचं पंचनामे करा म्हणून, लक्षात.
पिकाचे. हा
मग ते निधी कधी मिळेल काय मिळेल तो नंतरचा भाग आहे, पण आपल्या आपल्या हातात आहे ते आपल्या आपण करून घेऊ. मग काय एक कोटी रुपये जाऊ नाही तर दहा कोटी राहू.
हो साहेब,
तिन्ही तालुक्यात आपण सांगितले तुम्ही शेतरस्ते चालू करा म्हणून.
ठीक आहे साहेब.
ठीक आहे, त्याप्रमाणे सर्वे करा, आपले पदाधिकारी बाहेर काढा सगळे, आणि प्रत्येक गट वाईज गण वाईज आपली गावं जे आहेत आपल्याला हे करणारे त्यांचे सगळ्यांचे शेतरस्ते आपली लोक धरून त्यांच्याशी चर्चा करून किती रस्ता पाहिजे, त्यांच्या गाड्या गोड्या गेल्या पाहिजे, शाळेतल्या पोरांना चालता आलं पाहिजे व्यवस्थित.
हो हो हो
ठीक आहे.
हो साहेब, हो हो साहेब,
आणि रोलरनं चोपून द्यायचे, नुसतं मुरुम टाकायचा आणि तिथं पुन्हा आहे ती रस्ता खराब होऊन जातो.
हा ठीक आहे साहेब, ठीक.
मागं रोलर सुद्धा सांगतो, एक चार पाच कॉन्ट्रॅक्टरला रोलर बी सांगितलेले आहेत, ते रोलर बी मागणं चोपून घ्या रस्ते चांगले.
येस
ठीक आहे, ओके ओके ओके.
हो साहेब, हो घेतो घेतो, सांगतो शेतकऱ्यांना. हा हो, एक मिनिट बोलायचं साहेब.
धन्यवाद मला थांबा एक मिनिट.
हा
बोला की, धन्यवाद.
साहेब, तानाजी वाघमारे बोलतोय. धन धन्यवाद साहेब, साहेब सगळे कामं सांगितल्याबद्दल.
हा तानाजी बोल की रे. अरे कसलं धन्यवाद, काय काय धन्यवाद कसलं, आपलं कामच आहे.
नाही का रस्त्याची खरीच अडचण आहे. मी रविवारी आल्यावर तुम्हाला तीच सांगितलं होतं ना, चार पाच रस्त्याचे शाळेत येणार.
चार पाच नाही, आपण आपल्या सगळ्या तालुक तिन्ही तालुक्यातले आपले मतदारसंघातले आपण आपले रस्ते चालू केले.
आता
नुसतं कोणीतरी यायचं बोंबलत फिरायचं, पाणी गेलंय का शेतात, कुठं नदीत गेले का, पिकात गेले का, आणि बघायचं गुपचूप निघून जायचं तुमचा चहा पिऊन. ही माझी अवलाद नाही, आलं लक्षात.
होय की.
मी जगाच्या पाठीवर कुठेही असलो तरी जनतेला काय लागतं हे तिथनं प्रोव्हाइड करतो, मी देतो. ते देणाऱ्याच्या हातात आहे.
चालतं, आम्ही जेवढे गावातले शेतरस्ते आहेत तेवढे बघून घेतो आणि जिथे जिथे गरज आहे ते टाकून घेतो साहेब.
शासन देऊ नाही तर ना देऊ, जिथं गरज आहे तिथं चालू करून घ्यायचे पटापटा पटा.
चालते चालते साहेब, ठीक आहे ठीक आहे.
ठीक आहे, ओके.
ठेवू का साहेब?
आता तुम्ही अं, आमदार साहेब आमदार साहेबाचं बोलणं झालं तुमचं, आता अं, पुढचं कसं नियोजन असणार आहे?
आता आम्ही इथल्या पदाधिकाऱ्याशी चर्चा करू. जर मुरुम आता टाकता येत असेल तर आजपासूनच हा रस्ता चालू करू. पण जर मुरुम या पावसामुळे काढता येत नसेल काका, तर एक दोन चार दिवस जर वापसा झाला की आपण लगेच ताबडतोब हा रस्ता चालू करून टाकू. त्या चार दिवसात हा रस्ता तुम्हाला, तुम्ही नंतर या आणि या रस्त्याची पाहणी करा. पाऊस उघडला तर लगेच ताबडतोब हा रस्ता चालू केला जाईल.
अच्छा, तुम्हाला काय बोलायचं होतं? सोडा सोडा सोडा.
तुम्ही जे मागा म्हणले का की आमदार साहेब, बरं लोकांचं म्हणणं आहे की मतदारसंघात साहेब येत नाहीत.
हा हा आम्ही नाही, लोकांचं म्हणणं आहे. अलीकडे अलीकडे.
साहेब त्यांच्यावर अँजिओग्राफी होऊन अँजिओप्लास्टी झालेली त्यांची, एवढ्या मोठ्या ब्लॉकेज झालेल्या त्या तरी सुद्धा त्या माणसाला जनतेची काळजी, त्या माणसाची जनतेशी नाळ आहे. त्यांना आम्हाला स्वतः आदेशित करून, मी तालुका प्रमुख आहे, ही जिल्हा संघटक आहे, युवा सेना तालुका प्रमुख, आमचा तालुका संघटक आहे, ही आरोग्य सेवा आहेत, आम्ही स्वतः आमच्या ड्युट्या लावून घेतल्या त्या. जयदेव गोपने आणि मी अण्णा जाधव आणि लटके सर, आम्ही तहसीलला असतो. दत्ता अण्णा, Rahul Loke police station, M S C बीला तुम्ही आलेले ह्या सगळ्या लोकांना विचारा, कुणाला जर नसलं तर मी अण्णा जाधव त्या ठिकाणी ते पालटके सर आम्ही त्यांना तिथं परमानंट उपलब्ध आहे. सरपंच खरं का कुठे तुम्ही सांगा.
आता ह्या रस्त्याचा प्रश्न कधी मिटणार आहे?
या रस्त्याचा प्रश्न आता साहेबांनी जे काय सांगितलं ते तुम्ही स्वतः स्वतः बघितलेलं आहे. आता ह्या रस्त्याचा प्रश्न साहेबांनी सांगितल्यानुसार वापसा झाल्या झाल्या वाहनं चालू झाली की ह्या रस्त्याचा प्रश्न हजार टक्के मिळून.
असे असे रस्ते असे मतदारसंघात कुठेही असले तर होणार का?
अहो जी साहेबांनी सांगितलं ते सगळं होणार.
या रस्ते जिथं जिथं शेतकऱ्याला अडचण आहे, शेतरस्त्याची समजा मुलांना शाळेत जायत नाही, तिथं प्रत्येक जागेवर कुठेही गरज लागू द्या तिथं आम्ही पदाधिकारी जाऊन पाहणी करू आणि तो रस्ता ताबडतोब चालू करू.
काय आवाहन कराल आता इथल्या नुकसानग्रस्त भागातील लोकांना, शेतकऱ्यांना, नागरिकांना, ज्यांना रस्ते नाहीत, ज्यांना घरं पडलेले असतील कुणाचे, असे काय अशा लोकांना
आता काही जागेवर पिकाचं नुकसान झालं, आता इथं आम्ही चर्चा केली, इथं पिकाचं काही नुकसान झालेलं नाही. आता पिकाचं नुकसान काही जागेवर झालं तिथं साहेबांनी, आता मी स्वतः त्या दिवशी उपस्थित होतो, साहेबांनी आपले एस डी एम असतील बुमचे, त्यांना फोनवर संपर्क करून तात्काळ पंचनामा करण्याचे आदेश दिले आणि तेवढ्यावर ते थांबले नाहीत. तर नंतर एकनाथ भाऊ शिंदे यांना फोन केला की माझ्या मतदारसंघातील एकही नागरिक किंवा शेतकरी त्या ज्यांचं नुकसान झालं असेल त्यापासून वंचित राहणार नाही, याची सुद्धा त्यांनी दखल घेतली. फक्त आता विषय काय आहे, विरोधक जायचं, रस्त्याची पाहणी करायची, तिथंच जायचं, त्यांचा चहा प्यायचा आणि रिटर्न फिरायचं आणि फक्त सांगायचं की साहेब मतदारसंघात. बरं, ह्यांनी काय मतदारसंघात राहून काय आतापर्यंत काय केलंय का? काय काम केलं असेल? बरं, आता साहेब मतदारसंघात रस्ते चालू करतात, समजा दोन किलोमीटर केला तर तुम्हीच जावा आणि त्याला अर्धा किलोमीटर तरी करून दाखवा म्हणा कुठं. जर शेतकऱ्याचं नुकसान जर त्याला वाटत असं झालंय, पण ह्यांच्याकडे पैसे नाहीत का? पंधरा पंधरा वर्ष आमदार आहे, पहिले दहा वर्ष आमदार घरचे, मग शेतकरी त्यांना जाणीव दिसत नाही का अडचण काय आहे ते? त्यामुळे याच माध्यमात सांगायचं, फक्त राजकारण थांबवा आणि जे तुम्ही येत नाहीत येत नाहीत करता ना, यायची गरजच नाही. शेतकऱ्यांना सुद्धा सांगा, त्यांना ते नाराज आहेत का तुम्ही विचारा एकदा शेतकऱ्याला की साहेब मतदारसंघात येत नाहीत, पण त्यांचं काय काम आहे? रस्ता होण्याची काम आहे ना. तुम्ही एखाद्या शेतकऱ्याला विचारा की बाबा साहेब.
काय म्हणले मामा, काय म्हणले? थांबा थांबा थांबा, काय म्हणाले मामा बघू दे बरं. काय झालं काय झालं काय झालं? बरं आता
जवळ ती ती सह्याद्री
बरं आता बरं इथले आमदार आता तानाजी सावंत साहेब आहेत, त्यांना फोन लावला होता आता, ती काय म्हणले त्यांना कार्यकर्त्याला म्हणले लगेच चालू करा म्हणले काम.
काय म्हणले? काय चालू करा, कवा चालू करायचंय?
हम्म.
बरं मोठं मोठं टाकायचं दगड. हे?
बघा इथं जे होते शेतकरी, येण्या जाणारे नागरिक जे होते, त्यांचे कार्यकर्ते होते. आता या रस्त्याची दुरावस्था झालेली आहे, चिखल खूप झालेला आहे. आता इथं राहुल डोके होते, त्यांनी डायरेक्ट फोन लावला आपली मुलाखत चालू असताना. मात्र महाराष्ट्राचे जे माजी आरोग्यमंत्री आहेत आणि आमदार जे आहेत डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी विरोधकावर सडकून टीका केली की मी त्यापैकी नाही, कोर्ट लागू द्या, दहा कोट लागू द्या, या रस्त्यासाठी स्वतः स्वखर्चातून कामं चालू करा असा आदेश डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी दिलेला आहे. आता बघूया नेमकं हे रस्ता कधी चालू होतोय आणि खरंच काय त्यांचा आदेश खरंच कार्यकर्ते पाळतील का हे पाहणं सुद्धा गरजेचं आहे. पण डॉक्टर तानाजीराव सावंत यांना फोन लावल्यानंतर त्यांचं संभाषण सुद्धा मी तुम्हाला दाखवलेलं आहे. इथले नागरिक, कार्यकर्ते, इथले आजी होत्या, त्यांना दवाखान्यात सुद्धा जायचं होतं, अक्षरशः त्यांचे सुद्धा इथं काय हाल आहेत ते त्यांनी स्वतः सांगितलेलं मी तुम्हाला सगळ्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. विषय कोणतेही असो, आरपार आणि थेट दाखवतोय.
आता या मतदारसंघाचे आमदार डॉक्टर तानाजीराव सावंत जे आहेत त्यांनी विरोधकावर सडकून टीका केलेली आहे. तात्काळ का कामं चालू करा असा आदेश सुद्धा डॉक्टर तानाजीराव सावंत यांनी दिलेला आहे. कॅमेरामॅन जावेद शेख सोबत मी हुकमत मुलानी, निजाम जवळा परिसर, तालुका परांडा, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.